नमस्कार मित्रांनो, Pavan Tours And Travels आपलं स्वागत आहे. आपण श्री इच्छापूर्ती गणेश मंदिर येथील चांदवड येथे आलेलो आहे. आज आपण गणेश जयंतीच्या निमित्ताने या गणपतीचं दर्शन घेण्यासाठी आलेले आहे. चला तर मग तुम्ही पण भाविकांनी सर्वांनी दर्शन घेण्याचा लाभ घ्यावे. पूर्णपणे दर्शन देण्याचा प्रयत्न करतोय मी.
हा एंट्री गेटच्या शेजारी स्विच रॅक आहे, इथं चप्पल बूट काढून मग पुढे जाऊया.
मंदिरात मोबाईल अलाउड नसल्यामुळे आपण बाहेरनंच दर्शन घेऊया.
घ्यायचे सांडत असेल तर घ्यायचं, नसेल सांडत तर मग ते हात भरायचा नाही, परंतु कमी होत असेल तर ते पाणी हातामध्ये घालून.
हे बघा,
अतिशय सुंदर असा परिसर आहे, स्वच्छ, क्लीन, एकदम नीट. तुम्ही बघू शकता किती छान असं हे मंदिर आहे. जय गणपती बाप्पा मोरया.
ज्यांना गोत्र माहिती असेल त्यांनी काश्यप गोत्राचा उच्चार करायचा, ज्यांना माहिती असेल त्यांनी आपल्या गोत्राचा उच्चार करायचा, त्यानंतर आपल्या स्वतःच्या नावाचा उच्चार करायचा, आपल्या धर्मपत्नीच्या नावाचा उच्चार करायचा. सर्वांनी म्हणायचं आहे, पुरुषांनी माझ्या मागे म्हणायचं आहे, सपत्नीकः सकुटुंबः सपरिवारः शर्मणो यजमानो अह मम आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त शास्त्रोक्त
मध्ये मोबाईल अलाउड नसल्यामुळे मी तुम्हाला इथनं दर्शन घेऊन देतोय. सर्वांनी गणपतीचं दर्शन घेऊन घ्यावे.
अस्माकं सकल कुटुंबानां परिवाराणां क्षेम स्थैर्य आयुः आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्धी
अतिशय सुंदर असा परिसर आहे, स्वच्छ आहे, क्लीन आहे.
लक्ष्मी
अतिशय सुंदर असा परिसर आहे. इथं बसायची सोय सुद्धा केलेली आहे, बघू शकता. अतिशय सुंदर असं सजवलंय मंदिर. चला आता दर्शन वगैरे आपलं व्यवस्थित घेऊन झालंय, निघूया परतीच्या मार्गाला. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील लाईक करा, कमेंट्स करा, तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.